कमी खर्चामध्ये सहज उत्पादन व चांगला बाजारभाव देणारी वर्षातली सर्वाधिक सर्वोत्तम शेवगा लागवड यावर मी आज आपणास मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यातील शेवगा लागवड ही वर्षातील सर्वाधिक सर्वोत्तम शेवगा लागवड असणार आहे. यावर मी आज आपणास सखोल मार्गदर्शन करणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मागील 7 वर्षापासून आम्ही शेवगा शेती करत असताना वर्षातील 12 महिन्यामध्ये शेवगा लागवडीचा आम्ही सखोल अभ्यास केला. आजवर आम्ही शेतकरी मित्रांना मार्गदर्शन करत असताना विविध महिन्यामध्ये शेवगा लागवडी केलेल्या हजारो शेतकऱ्यांचा अभ्यास केल्यानंतर मला आलेला अनुभव असा आहे की डिसेंबर महिन्यातील शेवगा लागवड ही वर्षातील सर्वोत्तम शेवगा लागवड आहे. डिसेंबर महिन्यातील शेवगा लागवड ही वर्षातील सर्वोत्तम शेवगा लागवड कशी आहे हे आज मी आपणास सांगणार आहे. शेवगा लागवड करत असताना आपण हवामानाचा, बाजारपेठेचा अभ्यास करून शेवगा लागवड करायला हवी. उन्हाळी, पावसाळी व हिवाळी अशा तिन्ही ऋतूमध्ये शेवगा लागवड केली जाते. उन्हाळी शेवगा लागवडीनंतर पावसाळी उत्पादन लाभत नाही. पावसाळी लागवडीस भरपूर अडचणी येतात व उत्पादन काळात बाजारमंदीसुद्धा दिसून येते. हिवाळी डिसेंबर महिन्यातील शेवगा लागवडीचे उत्पादन हे उन्हाळी बाजारमंदीनंतर म्हणजेच पावसाळ्याच्या सुरुवातीस येते व त्यावेळी चांगला बाजारभाव देखील मिळतो. हिवाळी डिसेंबर महिन्यातील शेवगा लागवडीस वाढीसाठी खूप कमी पाणी लागते. कमी पाणी व्यवस्थापनामुळे तणांचे व्यवस्थापन करत असताना जास्त मेहनत देखील घ्यावी लागत नाही, म्हणजे खूप कमी मेहनत. उन्हाळी स्वच्छ हवामान राहते, त्यामुळे जास्त फवारणी देखील घ्याव्या लागत नाहीत. उन्हाळी उत्पादन घेत असताना जास्त खतांचे व्यवस्थापन देखील करावे लागत नाही. शेवगा शेती ही कोरडवाहू शेती असल्यामुळे शेवगा पिकास उन्हाळी दिवस मानवतात, त्यामुळे सहज व मोठे उत्पादन मिळते. मेहनत, खत, पाणी, फवारणी यावरील खर्च देखील अगदी खूप कमी येतो. उन्हाळी दिवसामध्ये झाडांना भरपूर सूर्यप्रकाश मिळतो, त्यामुळे झाडांचे खोड मजबूत बनते, स्टोरेज वाढते व जेवढे मजबूत खोड तेवढे अधिक उत्पादन. पावसाळी शेवगा लागवडीत झाडांची मर दिसून येत असते, मात्र डिसेंबर लागवडीची झाडे ही पावसाळ्यापूर्वी तयार झालेली असतात व झाडामध्ये जास्त पावसाळी ताण सहन करण्याची क्षमता देखील जास्त असते, त्यामुळे पावसाळी झाडांची मर होत नाही.
झाडांच्या खोडामधील स्टोरेज अधिक असल्यामुळे पुढील काळामध्ये उत्पादन देखील अधिक येईल. उन्हाळी व पावसाळी लागवडीच्या तुलनेत हिवाळी लागवडीस उगवणीसाठी थोडा जास्त वेळ लागतो व झाडांची वाढ देखील कमी राहते. पण काही हरकत नाही, आपण शेवगा लागवडीनंतर 3 महिने झाडांना वाढीसाठी देत असतो, मात्र हिवाळी लागवडीस 3.5 महिने द्यावे लागतात. आता आपण डिसेंबर लागवडीनंतर पुढील वर्ष एकंदरीत कसे असेल हे पाहूया. डिसेंबर लागवडीनंतर जानेवारी, फेब्रुवारी व मार्च हे 3 महिने झाडांची वाढ होणार आहे. दरम्यान झाडांची उंची जी आहे ती 4 ते 5 फूट अशीच काही असणार आहे. एप्रिल महिन्यात झाडे फुलावर येतील व मे महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात झाडावरती उत्पादन हे तयार होणार आहे. म्हणजेच मे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्यापासून उत्पादन हे सुरू झालेलं असणार आहे व ते ऑगस्टपर्यंत सुरू राहणार आहे. शेवगा शेतीमध्ये उन्हाळी मध्यान्ह 2 महिने बाजारमंदी राहते. डिसेंबर लागवडीचे उत्पादन हे उन्हाळी बाजारमंदीनंतर सुरू होईल व चांगला बाजारभाव देखील मिळेल. डिसेंबर लागवडीचे उत्पादन हे मे महिन्यामध्ये सुरू होईल व जून महिन्यामध्ये भरपूर उत्पादन मिळेल. पुढे जाऊन जुलैमध्ये कमी होईल व ऑगस्ट महिन्यामध्ये हे उत्पादन संपणार आहे. त्यानंतर पावसाळी मध्यान्ह म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये आपण शेवगा झाडांची मुख्य छाटणी घेऊन हिवाळी म्हणजे नोव्हेंबर बहार व्यवस्थापन करत असतो आणि असे केल्यास जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये उत्पादन हे आपले येईल व चांगला बाजारभाव देखील मिळेल आणि पुढील उन्हाळी एप्रिल मे बहार व्यवस्थापन देखील करता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, डिसेंबर शेवगा लागवड ही कमी मेहनत, कमी खर्चात सहज व चांगले उत्पादन देताना चांगला बाजारभाव देखील देणारी ही डिसेंबर शेवगा लागवड आहे. शेवगा लागवड करत असताना शेतकऱ्यामध्ये खूप गोंधळलेली स्थिती आहे. शेवगा वाण कोणता लावावा, बियाणे कुठून घ्यावे, मार्गदर्शन कोण करेल वगैरे वगैरे. तर शेतकरी बांधवांनो, पुढील व्हिडिओमध्ये मी आपणा शेवगा बियाणांची निवड व लागवड कशी करावी हे सांगणार आहे. शेवगा बियाणे खरेदी करत असताना आपण फसणार नाही याची काळजी कशी घ्यावी हेही सांगणार आहे. वसंत शेवगा शेती या यूट्यूब चॅनेलवरील सर्व व्हिडिओ हे माझे अनुभवाचे बोल आहेत, त्यामुळे चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील येणारे व्हिडिओ पाहत राहा. तूर्तास मी इथेच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
तू आभाळाचा जणू शुक्र तारा, मी दूर सुनासा एकला किनारा. तू रानामधला गंध कस्तुरीचा, मी.